और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्व मतदारसंघाच्या आमदार सुलभा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी व सिमरन फाउंडेशनच्या वतीने उल्हासनगरमध्ये गरजू व गरीब महिलांना राशन किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. या उपक्रमाचे नेतृत्व भाजप युवा नेते निलेश बोबडे यांनी केलं. यावेळी महिलांना तांदूळ, पीठ, डाळी, तेल, मसाले आणि इतर दैनंदिन वापराच्या वस्तूंचा समावेश असलेली राशन किट मोफत देण्यात आली. कार्यक्रमादरम्यान निलेश बोबडे म्हणाले, आमदार सुलभा गायकवाड या नेहमी जनसेवा आणि महिला सशक्तीकरणाच्या भूमिकेत अग्रस्थानी राहिल्यात. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गरजूंना मदत करून सेवा हेच आमचे ध्येय आहे. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, दीपक छतलानी, नरेंद्र राजानी, किशोर वनवारी, राजकुमार शर्मा, कमल पंजाबी, संजय रामरखानी, मुलजी वाघेला, विकास गुजर, राजेश सोलकी, विक्की गुरुनानी, रोहित गाडे, संतोष भालेराव, योगेश म्हात्रे, उदय पाटील, अनिल जग्यासी, भावेश टोळ, रेश्मा नवले तसेच इतर भाजपा कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राशन मिळाल्यानं उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त केलं आणि आमदार सुलभा गायकवाड यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
कल्याण ईस्ट और उल्हासनगर 4 के लाडली आमदार श्रीमती सुलभाताई गायकवाड़ का मैं आज जन्मदिन के मौके पर उनको बधाई देता हूँ और साथ में ये कामना करता हूँ कि आने वाले समय में जैसे वो आप सबकी सेवा करते आ रहे हैं और इससे ज़्यादा आगे बढ़कर सेवा करेंगे.
सिमरन फाउंडेशन आणि युवा उडान फाउंडेशन यांच्या माध्यमातून आमच्या लाडक्या आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज यात मोठ्या प्रमाणे धान्य वाटण्यात आले. तरी पण धान्यांचा 100 लोकांनी लाभ घेतलेला आहे, अंदाजे 100 लोकांनी लाभ घेतला. त्यानंतर भांडेही, प्लास्टिकचे काही भांडेही लोकांच्या उपयोगात येणार तेही वाटण्यात आलेले आहे, तेही 40 ते 50 आहे आणि इतर वस्तूही वाटण्यात आल्या. आमच्या सुलभाताईंनी यावर्षी हे घेतलं, सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारचा केक कापण्यात येऊ नये, कुठल्याही प्रकारचं फुलगुच्छ देण्यात येऊ नये, म्हणून आम्ही या सर्व कार्यक्रमाला टाळत आम्ही एक सामाजिक कार्यक्रम हाती घेतला आणि ताईंनी या ठिकाणी उपस्थिती देऊन आमचा मान वाढवला आणि आमच्या परिसरातील लोकांना त्यांच्या हातून धान्य वाटण्यात आलं. त्यांचाही अभिमान वाढला. ही मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच कार्य ताईंच्या आशीर्वादाने, माननीय गणपतशेठ गायकवाडांच्या आशीर्वादाने आम्ही नेहमी करत राहू. आणि येणाऱ्या 14 तारखेलाही आमच्या गणपतशेठ गायकवाड यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तही मी सर्व नागरिकांना आणि आमच्या गणपतशेठ गायकवाडांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी पक्षाकडून आज इथे सिमरन सेवा संस्थेतर्फे आज इथे कार्यक्रम राबवण्यात आला. सर्व गरजू लोकांना धान्य वाटप करण्यात आलं. तसेच आमच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त आम्ही हा आज कार्यक्रम राबवला आणि सर्व महिलांनी, भरपूर महिलांनी आज या कार्यक्रमाचा लाभ घेतला. हे दोन शब्द बोलून माझे भाषण संपवले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.